सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
गेली अकरा वर्षांपासून अविरतपणे धुमाळवाडी, माहुली, लहूचामळा आणि माळवदवाडी असा एकत्रित साईबाबांचा पायीदिंडी सोहळा शिर्डीला जात असतो. आज एकतीस डिसेंबरला धुमाळवाडी येथून साईबाबांच्या पायीदिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. धुमाळवाडी येथील उपस्थित महिलांच्या शुभहस्ते साईबाबांच्या पादुकांचं पूजन करून श्रीफळ वाढवत दिंडी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. यावेळी धुमाळवाडीमधील सर्व तरुण मित्रमंडळ, ज्येष्ठ मंडळी, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या पायीदिंडी सोहळ्याचे मुख्य समन्वयक जय किसान पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते साईभक्त बाळासाहेब भागवत यांनी उपस्थित सर्व साईभक्तांना दिंडी संदर्भात मार्गदर्शन केलं. गेली दहा वर्षांपासून निर्विघ्नपणे हा दिंडी सोहळा सुरू आहे. यासाठी या चारही गावातील भाविक भक्तांचं मोठं सहकार्य मिळतं, असं भागवत यांनी सांगितलंय.
साईज्योत पालखी ग्रुप, धुमाळवाडी, माळदवाडी आणि संपूर्ण पठारभाग ही दिंडीचं हे आमचं या अकरावं वर्षे यावर्षी पूर्ण होतील. या दिंडीचं वैशिष्ट्य, या दिंडीमध्ये आमच्या दिंडीत महिला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित असतात आणि महिलांना सुविधा, सर्वांना आंघोळीसाठी गरम पाणी, पिण्यासाठी बिसलरी पाणी, औषधोपचार सगळी सेवा असते. त्याच्यामुळे हे दिंडीचं हे वैशिष्ट्य आहे. बाकीच्या दिंडीमध्ये महिला मंडळ नसतं आणि ही दिंडी आमची आता तीन हा शिर्डीमध्ये साई निवासस्थानी या ठिकाणी राहण्याची सोय असते आमची.
पौर्णिमेला शिर्डीत असते.
आणि त्यानंतर मग सर्वांना एक खटीनं दर्शन घेऊन नंतर प्रत्येक ठिकाणी साई भंडारा ह्या वर्षी धुमाळवाडी या ठिकाणी आहे, गेल्या वर्षी माळदवाडीला होता.
या दिंडीतील सर्वच भाविकांची अतिशय उचित काळजी घेतली जाते. दिंडीसोबत औषधोपचार, शुद्ध पाणी, सकाळी आंघोळीसाठी गरम पाणी, निवासाची उत्तम सोय आणि प्रवासाचे सर्व नियम पाळून ही दिंडी शिर्डीपर्यंत मार्गक्रमण करते. या पायी दिंडी सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते. या दिंडी सोहळ्याच्या प्रस्थानावेळी मुख्याध्यापक दिगंबर फटांगरे, शिक्षक गाडेकर, पावसे यांचीही उपस्थिती होती. साईबाबांच्या पायी दिंडी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी मनसेचे किशोर नाना डोके, जय किसान पतसंस्थेचे मॅनेजर सोपान हांडे, संचालक बाबाजी मोरे, व्हाईस चेअरमन नारायण भागवत हे विशेष परिश्रम घेतात. तर घारगाव पंचक्रोशीतील नागरिकांचा यासाठी उदंड प्रतिसादही मिळतो. येत्या आठ जानेवारीला धुमाळवाडी या ठिकाणी श्री नारायण दशरथ भागवत यांच्या घरी या दिंडीची सांगता होणार आहे. Balasaheb Gadakh, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.